हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी खूप मनापासून आभारी. कालचा व्हिडिओ सगळ्यांना भरपूर आवडला आणि बऱ्याच जणींचं असं म्हणणं आहे की व्लॉगपेक्षा रुटीन व्लॉग जे आहेत ते आम्हाला पाहायला आवडतात. तर जसं मी तुम्हाला कालपासून म्हटलं की शक्यतो तुम्हाला रुटीन व्लॉगच येतील. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. हे असं रात्रभर किचन जे असतं, कारण का सकाळ सकाळी आपल्याला आता डब्याची घाई असते, त्यामुळे किचनवर कुठलाच पसारा असू दे किंवा कुठलाच अस्ताव्यस्त काही एरवी तर ठेवतच नाही, पण आता तर पूर्णपणे नीट आणि क्लीन ठेवते. हे दोघं मात्र पेंगायला लागलेत, कारण यांचं एक काम असतं रात्रभर जागायचं आणि दिवसभर झोपायचं. कारण रात्रभर ती एक ड्युटी दिलेली असते, म्हणतात ना कसं असतं ना बघा की देवाने सगळ्याला कसं केलेलं आहे, प्रत्येकाचं प्रत्येकाला रात्रभर भुकतात. आमच्या एरियात तर एवढा दंगा आहे, आम्हाला सवय झाली. नवीन एखादा जर पाहुणा आला तर असं वैतागून जाईल, किती तुमच्यात कुत्री म्हणजे भुकतात, आम्हाला झोप येत नाही वगैरे असं असेल, पण आम्हाला ती सवय होऊन गेलेली आहे आता. मला पण पहिला एवढं होत नव्हतं सण, पण ते कसं रेग्युलर रेग्युलर आपली सवय होत जाते आणि आता तर जास्त सवय झालेली आहे. तर आता मी बनवत आहे अंडी. उकडलेली अंडी जी आहे ती मी प्रत्येकाला एक एक सोलून देते, सोबतच आपल्या डॉगींची पण घालते, त्यांना पण मी घालते, कारण घरातल्यांना जेव्हा करेल तेव्हा त्यांना पण थोडं थोडं देत असते. असं म्हणतात की त्यांना थोडं थोडं द्यायचं. बाकी मी नॉनव्हेजबद्दल विचारलेलं होतं डॉक्टरांना, तर त्यांनी सांगितलेलं होतं की शक्यतो देऊच नका, कारण काय कधीतरी तुम्ही एखाद्या वेळेस एक वेगळी त्यांना टेस्ट असावी म्हणून देऊ शकता, अन्यथा देऊ नका. अंडी मात्र थोडंफार चालून जातं, पण इतर नॉनव्हेज आणि आपल्या घरात खाल्लं जात नाही का, खाल्लं जातं का, भरपूर साऱ्या कमेंट असतात. तर हे बघा, घरामध्ये कुणालाही असं बंधन ठेवलेलं नाही की बाबा तुम्ही खाऊ नका वगैरे, असं काहीही नाही. फक्त आमचं कसं झालं आहे ना की तिकडे पण बनवत नव्हतो, इकडे पण बनवत नाही, आणि शक्यतो पूजापाठ वगैरे चालू असतात, त्यामुळं बाहेर गेलं तरी ज्याला पाहिजे ते घेतं, आमचं आपलं चालू असतं म्हणून आम्ही व्हेज घेतो. म्हणजे असं पण प्रॉपर मी म्हणू शकत नाही की बाबा आम्ही कट्टापच सोडलेला आहे घराबाहेरनं, नाही. जसं आता तुम्हाला जे काय आहे ते रिअल मी शेअर करते, ज्यावेळेला कधी खातात त्यावेळेला पण मी तुम्हाला शेअर करते, म्हणजे बाहेर गेल्यानंतर, बाकी घरात मात्र बनत नाही. तर मी चहा ठेवून दिलेला होता आणि आज ना डब्याला मी बनवणार होते, पहिला पुऱ्या बनवायच्या ठरवलेलं, पण किट्टो म्हणली मम्मी तेलकट वगैरे देऊ नको तू डब्याला, तू आपलं नॉर्मल चपातीमध्येच ते बनव. कारण ही डाळ जी आहे ती मी रात्री भिजत घातली होती, त्याच वेळेला मी सांगितलेलं की असं असं बनवणार आहे, कारण तिचं माझं सकाळच्या डब्याबद्दल बोलणं होतं, त्यावेळेला तिचं असं म्हणणं होतं की पुरी नको, असेल ते चपाती किंवा परोठा त्या हिशोबाने तू दे. त्याला लागणारं जे काय साहित्य आहे ते मी काढून घेतलं. मी परवा तुळशीचं पान जेव्हा टाकलं ना तर बऱ्याच जणी म्हणल्या की नको टाकू ताई, ते विरुद्ध होते चहामध्ये, तर मला थोडीशी माहिती मिळाली तर बरं होईल, म्हणजे कसं की त्या गोष्टी जर खरंच तशा असतील तर मी बंद करेन. आता मी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि आपली जी मटकीची डाळ आहे सॉरी मुगाची डाळ, मटकीची नाही, मुगाची डाळ जी आहे ते 4 ते 5 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. जेव्हा ती व्यवस्थित भिजेल तर त्याच्यानंतर आपल्याला ते अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. जे काय मिरची वगैरे घातलं ते तुम्ही वरनं नंतर वाटण करून घालू शकता, पण जी आपली मुगाची डाळ आहे ना ती मात्र व्यवस्थित एकदम बारीक, कुठेही त्याच्यामध्ये डाळ राहता कामा नये. माझी थोडीशी राहिली तर मी पुन्हा आणि ते केलेलं होतं. आणि याच्यामध्येच आपल्याला थोडंसं जिरं आणि बडीशेप हे मात्र आठवणीनं घालायचं आहे. तर तुम्हाला साहित्य लक्षात आलं असेल, खूप कमी साहित्य मी त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि बडीशेप. बाकी चवीनुसार वरनं मीठ घालायचं आहे. अंडी काढली तसं किट्टोचं असं म्हणणं होतं की मला बॉईल अंडी नको आहेत, मला अंड्याची पोळी कर. माझं असं म्हणणं होतं की जे अंड्याच्या पोळीमधून मिळत नाही ते उकडलेल्या अंड्यामधून मिळतं, त्यामुळे दोघींचा वाद सुरू होता. पण ती एवढी हट्टी आहे ना की तिनं खाल्लं नाही तर नाही. असो, आता हे सगळं बॅटर जे तयार केलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. तर छोट्या वाटीनं एक वाटी होईल एवढा मी रवा घेतलेला आहे. आता हा रवा काय करायचा आहे आपल्याला, ते जे बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये एक 10 मिनिट व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. लक्षात ठेवा, याच्या जर पुऱ्या बनवल्या तुम्ही तर खूप छान खूप चवीला होतात. तुम्ही शक्यतो पुरीच बनवा. काही जणांचं म्हणतात ना घरामध्ये हट्ट असतो, त्या हट्टापुढे आपल्याला काही होत नाही, पण मी शेवटपर्यंत डोक्यात ठेवलेलं होते की आपण पुरीच बनवायची, कारण त्या पुरीची टेस्ट आणि परोठ्याची आणि चपातीची टेस्ट याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळसाठी, आणि तुम्हाला माहिती आहे मुगाची डाळ वगैरे हेल्दीच आहे, त्यामुळे सगळ्यात बेस्ट आहे. डब्याला द्यायचं असेल लहान मुलांच्या वगैरे तर तुम्ही हे अशा पद्धतीने देऊ शकता. आता ते भिजतंय तोपर्यंत कसुरी मेथी जी असते ना ती अशी थोडीशी चेंबल लागत असते, तर तिला कडक बनवायचं कसं, कारण तुम्ही अशी जर टाकली तर तेवढी टेस्ट देणार नाही, पण जेव्हा तुम्ही ते भाजचाल थोडंफार, थोडंच अगदी, आणि मग क्रश करून टाकायची. आता या बॅटरमध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, धना जिरा पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद, थोडंसं घालायचं आहे हिंग आणि कसुरी मेथी. परवा ना मी हीच कसुरी मेथी घातलेली, पण ती माझ्याकडून स्किप झाली, सांगायचं राहून गेलं. तर मला एका ताईची कमेंट आली की ताई काय घातलं, तर कसुरी मेथीच घातलेली, चवीनुसार मीठ घातलं. आणि आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. म्हणून मी माझं फूड प्रोसेसर आहे त्याच्यामध्ये मी अजिबात लावलं नाही, कारण त्यामध्ये आपल्याला पिठाचा अंदाज येत नाही, म्हणजे किती घालायचं किती नाही आहे. हातानंच मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावून हा गोळा मळून ठेवला. आणि याच्या सोबतीला मी बनवत आहे टोमॅटोची भाजी, एकदम साधी भाजी. याच्यामध्ये मी कुठलाही कांदा घातलेला नाही आहे, कुठलं वाटण नाही, कुटण नाही, काही नाही आहे. साधी सिंपल अशी टोमॅटोची भाजी. आणि ही चपाती किंवा परोठा म्हणा खूप छान खूप चवीला लागतो. बरं, मला ना जी अपडेट द्यायची होती, कारण बऱ्याच जणींनीच विचारलं की तू माहेरी गेली नाही यावर्षी, तुमच्या घरी दुधाचे कार्यक्रम वगैरे असतात, तुम्ही गेला नाही आहे किंवा दिसला नाही, कार्यक्रम नाही का यावर्षी, अशा पण भरपूर कमेंट आल्या. तर अपडेट देते. काय झालं की आत्तापर्यंत होऊन जातोय, मेच्या एंडिंगलाच कार्यक्रम असतोय, पण जसं तुम्ही पाहिलं की पावसाळ्यागत पाऊस पडत होता आणि मग त्या गौऱ्यावरती शिजवलं जातं ना दूध, तर त्यामुळे त्या गोऱ्या ज्या आहेत त्या अशा ओलसर होत्या थोड्याफार, त्यामुळे मग त्यांनी निर्णय घेतला की बाबा पुढं ढकलूया. पुढं ढकलत ढकलत आता असं ढकललं की बरोबर मुलांची स्कूल सुरू झालेली आहे आणि आता त्यांचं जो काय तो कार्यक्रम आहे तो त्यांनी घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे डॉगी आहेत 3, तर ही 3 डॉगी जे आहेत ते मी कोणाच्या ह्याच्यावर सोडून जाऊ? कारण बघा आता शिवानीच्या घरचं कार्यक्रम आहे, त्यांचं तर जाणं गरजेचं आहे, त्यामुळे ती तर जातीलच, बरोबर. मग आता ह्या तिघांना सोडायचं कुठं, यांना कोण बघणार? बरं हे मोठी दोन्ही आहेत त्यांचं एक ठीक आहे, पण ते छोटं आहे त्याचं काय? ह्या सगळ्या गोष्टी आहेत पुढं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे किट्टो, आता 2 दिवसासाठी किट्टो कसं तरी मॅनेज करेल, त्याचा प्रश्न नाही आहे, पण सकाळी गेली की किट्टो संध्याकाळी येणार, मग त्या दोघांना तिघांना कोण आहे बघायला? शेरूचं काय टेन्शन नाही, शेरू इकडं तिकडं कुठेही फिरू शकतो, पण हा पॅन्थर असतो बांधून. आता एवढ्या सगळ्या अडचणी आहेत, सगळं आहे आणि दादांचं काम एवढं आहे वर्कलोड, त्यामुळे दादा येणार नाही आहेत. आणि दादा जरी थांबले तरी पण सांगते की ते सकाळी गेले की संध्याकाळी येणार. आता तुम्हाला अपडेट मिळाले असेल की कार्यक्रम पावसामुळे झालेला नाही. मी यावर्षी माहेरी जाण्याचं कारण म्हणजे हेच होतं की चला म्हणलं आता कार्यक्रम आहे पुढं तर कार्यक्रमालाच जाऊ. सुट्टीचं तर काय डोक्यातच घेतलं नाही. तुम्ही जसं रुटीन पाहताय तसं माझे उद्यापन होते, सगळं होतं. त्याच्यानंतर आधी शिवानी वगैरे ती गेलेली होती, म्हणजे असं करत करत ते राहून गेले. आता मला माहीत नाही, मी तर म्हणेन की 1% पण गॅरंटी नाही माझी की मी कार्यक्रमाला जाईल वगैरे, पण त्यातून पण आता कसं होईल काय होईल हे देव जाणे आता पुढच्या पुढं. असो, आजची जी देवपूजा आहे ती सगळी करून घेतली. मलाही विचारण्यात येतं लाईट कशी होते, ते पाठीमागे कुठे तर काहीतरी लूज झालेलं आहे आणि त्यामुळे ते कदाचित एका साईडची लाईट जी आहे ती कमी जास्त कमी जास्त होते, त्यामुळे ते तुम्हाला दिसतं. मला ह्याच्यावर भरपूर सारे जणींनी विचारलेलं होतं की लाईट का होते. आणि दुसरी गोष्ट, कॅमेऱ्याची जर टॉर्च वगैरे लावली ना तरी पण ती लाईट ही होते, पण एक पाठीमागची जी आहे ना ट्रिप, तिला काय प्रॉब्लेम आलेला आहे काय माहीत, ती उघडझाप उघडझापच सतत चालू असतं. आणि हो, तुम्हाला thank you म्हणायचं होतं, कारण मी परवा एका झाडाचं नाव विचारलं तर त्या झाडाचं पण नाव सांगण्यात आलं आणि त्याच्याबद्दल भरभरून कमेंट आल्या.
सो 9 वाजलेल्या आहेत आणि आमची देवपूजा वगैरे झाली आहे. बाकी नाश्ता करायला लागलेत. काय म्हणतायत, माझ्या नाश्त्याचा काही त्रास नाही ना सध्या?
तर तुमच्या ताईनं तुमच्या सपोर्टमुळं माझ्यावर छळ चालू केला.
<laughs> छळ चालू केलाय. हां,
आता ते लाडू होते.
हां,
आजपासनं अंडी, आता अंड्याचं एक म्हणता म्हणता 2 वर आले.
ते किट्टोनं खाल्लं नाही, उद्यापासून एकच घालेन. किट्टोनं धोका दिला ना. आणि मी काय केलं,
त्यात काय करतात पोरं आवडत नाही म्हणून त्यांना निम्मं ठेवून जातात, ते माझ्याच वरावर येते. तर असो, बायको करते माझ्यासाठीच करते, तिचं माझ्यावर प्रेम आहे, त्यामुळं मला सगळं हे भेटते. तर असो, सर्व दादांचं पण असंच नशीब असो.
त्यांना सुद्धा त्यांच्या बायकोकडे असा सकाळीचा नाश्त्याचा छळ हो, असं जबरदस्तीने प्रत्येकाला खायला मिळो.
काल ना बऱ्याच जणी म्हणत होत्या की ताई एवढ्या सकाळचं बाहेर येऊ नको वगैरे, तुला भीती वाटत नाही का, अशा पण कमेंट होत्या. तर बघा आता मी जेव्हा उठते ना तेव्हा ही चारी पण कुत्री जी असतात ते उठलेले असतात, त्यामुळे मला कुठलीही भीती नाही आहे. ते एक फौज बरोबर घेऊनच काम करते म्हणायचं हरकत नाही. दुसरी गोष्ट, 5:30लाच पूर्ण दिसायला चालू होतं, कारण रात्र छोटी आहे, दिवस मोठा आहे, त्यामुळे लवकर उजाडतं, त्यामुळे ती पण एक भीती नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूची पण थोडीफार जागी असतात. आता जी कुत्र्यांची अंडी होती ती दादाला म्हणलं तुम्ही घाला, कारण मी हात का लावत नाही सोलून द्यायला वगैरे, कारण संध्याकाळची पण पूजापाठ दिवाबत्ती वगैरे असते, त्यामुळे मग हे घालतात.
चला 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. स्वयंपाक वगैरे झाला, सगळं झालं, डबं दिलं, सगळ्यांचं खाणं पिणं सगळं झालं. आता संध्याकाळपर्यंत ना माझ्या मागं कुणाचं भुनभुन नाही खाण्यापिण्याचं. आम्ही ना परवा तिथे गिफ्ट दिलेलं होतं ना शेजारच्या मामींच्या घरी, तो फूड प्रोसेसर, तर त्यांनी लगेचच आम्हाला रिटर्न आहेर जो आहे तो दिलेला आहे, तो दाखवायचा राहिला, मी नक्की दाखवेन. झालं ना, खाल्लं ना, आता हे बघा ते खाऊन आले ना, त्याला अजून पाहिजे, वास घ्यायला लागले बघा. नॉनव्हेजला लय हावरट असतात ना हो डॉगी. तर मी पण आता नाश्ता करून घेतला, दादाबरोबर नाश्ता करायला बसायचं म्हणते, पण माझी तोपर्यंत अर्धवट देवपूजा असते आणि दादा कसं जाताना पाया पडून जातात, त्यामुळे मला कसं वाटतं की अर्धवट देवपूजेमध्येच सुरू होतं ह्यांचं, तर दिवा लावणे तर बसू म्हणून मग पहिला पूजा करून घेतली, कारण का मग फुल दिवा लावून सगळी पूजा झाली मग ते पाया पडून जाऊ शकतात. बाकी पोरं सकाळी तशीच जातात, तोपर्यंत दिवा बत्ती नसते. तर असं ही त्यांनी साडी दिलेली आहे. तर रिटर्न गिफ्टची आम्हाला <laughs> तरी अपेक्षा अजिबात नव्हती, पण त्यांनी घरी आणून दिलेलं आहे हे. तर साडी खूप छान, खूप सुंदर आहे. आणि आम्ही जे चौघं आहेत त्या चौघांना दिलेले आहे, म्हणजे पुढच्या ताई, सागरची फॅमिली आणि पलीकडच्या मामी. तर अशी ही सुंदर अशी साडी, मला माहीत नाही आता ही नवीन नाव आहे का जुनी आहे काय आहे, कारण बरेच दिवस झालं तुम्ही जसं बघताय की मी असं गेले आणि बसून साड्या घेतलेल्या आहेत वगैरे असं नाही आहे. कारण तसं जर तुम्ही करत असाल तर तुमच्या पुढं खूप साऱ्या व्हरायटी टाकल्या जातात आणि त्यावेळेला तुम्हाला कळतं. पण आता माझे खूप दिवस झालं खरेदी नसल्यामुळे मला काय माहीत नाही आहे, कुणाला माहीत असेल तर जरूर सांगा. पण साडी छान आहे, कलर छान आहे, मस्त आहे. म्हणजे आपण एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला, लग्नाला सुद्धा नेसू शकतो अशी साडी त्यांनी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, टॉवेल आणि टोपी पण दिली आहे. आणि सोबत ते बघा, ते धडपड बघा किती कशी एका अंड्यावर भागत नाही त्यांचं.
त्याला धार घातलीस तरी बघा.
<laughs> धागातली तर बघणार नाही कसं काय.
कसलं लय हवं.
हा, तर हां, तर पॅन्ट पीस, शर्ट पीस हे जे आहे हे पण देण्यात आले.
बरं मी
म्हणजे फुल आयर जो आहे तो त्यांनी दिला.
तुम्हाला एक दाखवायचं होतं, ही रात्रीची क्लिप आहे. याला भरपूर अंगाला खाज होताना तुमच्या दादानं काय केलं, डेटॉल आणि ह्याच्यासाठी एक साबण आणला स्पेशल आणि त्याला स्वच्छ असं डेटॉल लावून व्यवस्थित आंघोळ वगैरे घातली. ते डेटॉल बहुतेक त्याला झोंबलं का काय, खाज उठल्यानंतर त्याने खाजवलेल्या जागी बहुतेक जास्तही झालेलं असावं, असा वेड्यागत करत होता. आम्ही घाबरून ही जी क्लिप तुम्हाला दाखवते ना, ही मी डॉक्टरांना शेअर केली, तर त्यांनी सांगितलं की पटकन याला एक गोळी द्या म्हणून सांगितलं. मग रात्री 10ला ती गोळी दिली. गोळी दिल्यानंतर कुठेतरी शांत झोपला. तर बघा एवढ्या एवढ्याशा जीवाला पण प्रत्येक गोष्टीचा कसा त्रास होतो. आमचं चुकलं त्याला, ते म्हणतात ना की स्किनचं हे झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये डेटॉल लावलं, ते आम्हाला पण अंदाज आलेला नाही, त्यामुळे ही चूक झाली आमच्याकडून. असो, मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मनापासून सांगते लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.